या ठिकाणी 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक 1 वरून धावून गाडी बायोडायव्हर चंचई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. बायोडायव्हर चंचई नगरात पूर्वी चंचईकरांचा दिमागराव आणि त्यांच्याबरोबर पळाला रॉकेट गोट आंबेडकरांचा देवा. देवा आणि दिमागराव आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 5 नंबरचे मानकरी, 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर नवीन गाडी ज्योतिबा प्रसन्न असलिना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. एका मालकाचा घरचा साज पाहिला स्वामी आणि सुंदर, ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर नवीन गाडी गणेश प्रसन्न रणजित आर्तमोहन सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बजरंग आणि डावीला पळाला वकील. सुंदर असा घरचा साज या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचा मानकरी. आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी ठरले. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर नवीन गाडी देवांश गणेश फुरतडे नेर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. निलेश कदम विसापूर आणि निकम नेरकरांचा राणे आणि त्यांच्याबरोबर पळाला कॅप्टन घरचा साथ आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचा मानकरी. सुंदर अशा मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी ठरले. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर नवीन गाडी मसोबा प्रसन्न सुशील राजेंद्र हगवणे, राहुल बापू पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. रवी सेठ मात्रे देसाईगाव डोंबिवली, आयुष कदम गोळेवाडी आणि चित्ता शंभर गोळेवाडी रामेश्वरीकरांचा चॉकलेट पाहिला आणि त्यांच्याबरोबर पाहिला जनगाव शशांक सेठ हगवणे, सुशील राजेंद्र हगवणे, गोकुळ मुळशीकरांचा, त्याचबरोबर राहुल गोपाल जाधव पुसेगावकरांचा या ठिकाणी पाखऱ्या. पाखरे आणि चॉकलेट आजच्या सुंदर अशा मैदानातील 2 नंबरचे मानकरी. आणि आजच्या या रुईकरांच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकावला. हनुमान केसरीचा या ठिकाणी मान पटकावला. तास क्रमांक 4 वर नवीन गाडी गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खर्शी, रमेश ड्रायव्हर रोई आणि क्लासमेट ग्रुप रोईकरांचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कैलास आणि संजय आपा माने खेड सातारा आणि खुशी प्रज्वत माने खेड सातारा यांचं विमान पळालं आणि डावीला पळाला डॉक्टर सुजित शिवणकर खर्शी, संदीप शेठ तोडकर कुडाळ आणि प्रदीप चव्हाण मरडे, मरडेकरांचा सोन्या. सोन्या आणि विमान आजच्या रोईकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी. सर्व विविध बैलगाडी मालकांचं, चालकांचं यात्रा कमिटी करून या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.